मी रेणुका Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. आषाढ महिना सुरू होताच आपल्याला आषाढी एकादशीची चाहूल लागते. आषाढी एकादशी म्हणाल तर पंढरपूरमधील सर्वात मोठा महोत्सव, तसेच विठोबाची वारी डोळ्यासमोर उभी राहते. आषाढी एकादशी ही सर्वात मोठी एकादशी मानली जाते. या दिवशी देवाबद्दल श्रद्धा असणारा प्रत्येकजण हा विठू माऊलीचे मनापासून नामस्मरण करतात व उपवास धरतात. लहान मुले सुद्धा या दिवशी उपवास धरतात. हा दिवस खूप जण शुभ मानतात. या दिवशी विविध चांगल्या कामाची, व्यवसायाची व विविध धार्मिक कार्याची सुरुवात करतात. आज आपण या व्हिडिओत आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीचे महत्त्व व व्रतकथा जाणून घेणार आहोत. मी आपणासमोर हिंदू धर्मातील विविध सण, व्रत यांचे महत्त्व, कथा व माहिती घेऊन येत असते. तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका. तुम्ही जर व्हिडिओला प्रतिसाद दिला तर मला नक्कीच प्रोत्साहन मिळेल. या एकादशीच्या दिवसापासून भगवान विष्णूंचा निद्रा कालावधी सुरू होतो, म्हणूनच या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. तसेच या एकादशीला पद्म एकादशी, आषाढी एकादशी किंवा हरिशयनी एकादशी असेही म्हणतात. चार महिन्यांपर्यंत श्री विष्णू का झोपी जातात याची पौराणिक कथा आहे. वामन पुराणानुसार सांगितलं गेलं आहे की राजा बळी यांनी आपल्या संपूर्ण ताकदीने तिन्ही लोकात आपला अधिकार गाजवला होता. हे पाहून इंद्रदेव सोबत इतर सर्व देवता घाबरून श्री विष्णूंकडे गेले. देवतांना त्रस्त पाहून विष्णूंनी वामन अवतार धारण केला आणि राजा बळी यांना भिक्षा मागायला गेले. राजा बळी म्हणाले, जे मागायचे असेल ते मागून घ्या. यावर वामनदेवांनी तीन पद भूमी मागितली. पहिल्या पदात जमीन, दुसऱ्या पदात आकाश मोजलं, तिसऱ्या पदात काहीच उरलं नाही. तेव्हा राजा बळीने आपलं मस्तक पुढे केले. हे पाहून श्री विष्णू राजा बळीवर खूप खुश झाले आणि त्यांना वरदान मागायला सांगितलं. बळीराजाने पाताळात स्थान ग्रहण करण्यास सांगितले. ते ऐकून श्री विष्णू पाताळात गेले. ते पाहून सर्व देवता आणि माता लक्ष्मी चिंतित झाले. आपल्या पतींना घेण्यास माता लक्ष्मी गरीब स्त्रीच्या वेशात बळीराजाकडे गेल्या आणि त्यांना भाऊ बनवून राखी बांधली. तसेच भेट म्हणून पाताळातून आपल्या पती श्री विष्णूंना नेण्याचं वरदान मागितलं. लक्ष्मी मातेसोबत परत जाताना श्री विष्णूंनी राजा बळीस वर दिला की ते प्रत्येक वर्षाच्या आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशीपर्यंत पाताळात राहतील. या चार महिन्यांच्या अवधीला त्यांनी योग निद्रा म्हटलं जातं. हेच कारण आहे की दिवाळीत माता लक्ष्मीची पूजा भगवान श्री विष्णूंशिवाय केली जाते. यालाच आपण चातुर्मास म्हणतो. या चार महिन्यात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. लग्न, बारसं, जावळ, गृहप्रवेश अशी कोणतीच मंगल कार्य होत नाहीत.
आणखी एका पौराणिक कथेनुसार एक वेळा शंखचूर नावाच्या राक्षसासोबत भगवान श्री विष्णूंचे खूप मोठे युद्ध झाले होते आणि शेवटी राक्षसाचा वध झाला. युद्धामुळे श्री विष्णूंना थकवा आला आणि ते सृष्टीचे संपूर्ण कार्य भगवान शंकरांना सोपवून योग निद्रेला निघून गेले. यामुळे चार महिने भगवान शंकर श्री विष्णुदेवांचे कार्य करतात. त्यामुळे श्रावण महिन्यात भगवान शंकरांची विशेष पूजा केली जाते. या एकादशीचे महत्त्व सांगणारी कथा पुराणात सांगितली आहे. भक्त प्रल्हाद सर्वांना माहीत आहे. त्याच्या नातवाचे नाव मृदुमान्य, पण वृत्तीने हा प्रल्हादासारखा भक्त नव्हता. तो राक्षसी वृत्तीचा होता. त्याने घोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतले. भगवान शंकरांनी त्याला वर दिला, एक स्त्री सोडून तुला कोणीही मारू शकणार नाही. या वरामुळे तो उन्मत्त झाला व जुलूम करू लागला. त्याच्या त्रासाने भगवान ब्रह्मदेव, विष्णू आणि शंकर गुहेत लपून बसले. काय करावे, या राक्षसाला ठार कसे करावे असा विचार करीत असतानाच त्यांच्या श्वासातून एक शक्ती निर्माण झाली. ती अत्यंत तेजस्वी होती. तिचे नाव एकादशी. तिने मृदुमान्याशी युद्ध केले आणि त्याला ठार मारले. सर्वांना त्याच्या त्रासापासून सोडविले. तेव्हापासून एकादशीच्या दिवशी भगवंताचे नामस्मरण, पूजा अर्चा करून उपवास करण्याची पद्धत रूढ झाली. उपवास म्हणजे उप म्हणजे जवळ, वास म्हणजे बसणे, जवळ बसणे. देवाजवळ बसणे, त्याचे पूजन, सेवा करणे, त्यामुळे मन शुद्ध होते. उपवास असा करायचा असतो. विठ्ठलाला भगवान विष्णूचाच अवतार मानले जाते. अतिशय शांत, सावळे, सुंदर रूप फारच मोहक आहे. चेहऱ्यावर अपार करुणा आणि प्रेम ओसंडत असलेले दिसते. कमरेवर हात ठेवून अठ्ठावीस युगे उभा आहे. त्याच्या रूपाचे, वर्णाचे अनेक संतांनी वर्णन केले आहे. आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. भक्तीच्या वाटेवर गाव तुझे लागले, आशीर्वाद घेण्यास मन माझे थांबले. रामकृष्ण हरी. धन्यवाद.